स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तो म्हणजे एका ताईंची कमेंट होती की केस नॅचरली काळे करण्यासाठी उपाय सांगा. तर मी आज तुम्हाला तोच उपाय सांगणार आहे की नैसर्गिक रीतीने केस काळे कसे करावे. तर कढीपत्ता किंवा करी लीव्ज आपण ज्याला म्हणतो त्याचा जर मी सांगितलेल्या पद्धतीने वापर केला तर पांढरे झालेले केस तुमचे 100% काळे व्हायला लागतील. केस गळती याने तात्काळ बंद होईल, एकही केस तुमचा गळणार नाही. केस भरगच्च, काळेभोर आणि लांब सडक होतील, नवीन केस सुद्धा येतील. इतका चमत्कारिक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि हा उपाय दाढी मिशीसाठी सुद्धा पुरुष मंडळी करू शकतात. तर हा उपाय कोणत्याही व्यक्तीला आणि कोणत्याही वयात परिणामकारक आहे, हे या उपायाचं खास वैशिष्ट्य आहे. हा उपाय करताना ह्याच्यातील घटकांचं प्रमाण आणि ते लावण्याची पद्धती खूप महत्त्वाची आहे आणि ह्याच पद्धतीचा अवलंब केला तर 100% रिझल्ट तुम्हाला मिळतो. म्हणून हे घटक आणि प्रमाण व्यवस्थित समजून घ्या. हा उपाय करण्यासाठी जो पहिला घटक आपल्याला लागणार आहे तो म्हणजे कढीपत्ता किंवा करी लीव्ज. सर्वत्र उपलब्ध असणारा हा घटक आहे आणि हा घटक ह्या उपायामधील अत्यंत महत्त्वाचा आणि मुख्य घटक आहे. कढीपत्ता सावलीत सुकवून त्याची पावडर बनवून घ्या किंवा ताजा कढीपत्ता जरी घेतला तरी त्याची पेस्ट बनवून तुम्ही हा कढीपत्ता वापरू शकता. तर ह्याचं जे प्रमाण आहे ते म्हणजे 2 चमचे कढीपत्त्याची जर पावडर घ्यायची आहे किंवा 2 चमचे तयार केलेली ओल्या कढीपत्त्याची पेस्ट तुम्हाला घ्यायची आहे. या कढीपत्त्याच्या पानांमध्ये calcium, phosphorus, iron, nicotinic acid, vitamin क याच्यात भरपूर प्रमाणात असतं. परंतु सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे कोयाजिनिन नावाचा ग्लुकोसाइड, जे केसांच्या मुळांना पोषण देतं आणि पांढरे झालेले जे केस आहेत ते काळे होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतो. केसांना वाढ आणि मजबूती देण्याचं काम हा घटक करत असतो. म्हणून आपल्याला कढीपत्त्याची पावडर किंवा पेस्ट ही 2 चमचे वापरायची आहे. दुसरा घटक आपल्याला याच्यासाठी लागणार आहे तो म्हणजे मेहंदी. जर मेहंदी वापरताना पण तर मेहंदी वापरताना आपण एकदम साधी मेहंदी वापरायची आहे, त्याच्यात कुठलंही केमिकल नसणारी किंवा काळे केस होणारी किंवा लाल केस होणारी अशी कुठलीही मेहंदी न वापरता आपल्याला साधी नैसर्गिक नॅचरल मेहंदी इथं वापरायची आहे. आणि याचं जे प्रमाण आहे ते म्हणजे फक्त 1 चमचा नॅचरल मेहंदी आपल्याला इथं घ्यायची आहे. तर केसांच्या मुळाची जी त्वचा असते त्याला आपण स्काल्प म्हणतो, ती मऊ करून तिथे केस उगवण्याची आणि पांढरे केस काळे करण्यासाठी या मेहंदीची खूप मदत होते, म्हणून 1 चमचा मेहंदी घ्यायची आहे. तिसरा घटक आपल्याला याच्यात टाकायचा आहे तो म्हणजे 1 छोटा चमचा दही. दही जास्त वापरायचं नाहीये, केसातला कोंडा किंवा डॅन्ड्रफ नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात हे दही. दह्यामध्ये 77 प्रकारचे पोषण तत्व असतात आणि यामधले 70% हे केसांना आवश्यक असणारे पोषण तत्व असतात. चौथा व अत्यंत महत्त्वाचा घटक याच्यात टाकायचा आहे तो म्हणजे 2 थेंब एरंडेल तेल. एरंडाचं जे तेल आहे ते 2 थेंब आपल्याला याच्यात टाकायचं आहे. हा जो उपाय आहे किंवा प्रमाण आहे हे एक वेळच्या उपायासाठी सांगितलेलं आहे. तर हे एरंडेल तेल केस दाट करण्यासाठी व नवीन केस उगवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. केसांची घनता वाढवतो आणि केसांची मुळं सुद्धा मजबूत करतं. असं हे 2 थेंब एरंडेल तेल आपल्याला वापरायचं आहे. ह्या तीनही घटकाला चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जर आवश्यकता असेल तर तुम्ही आवश्यकतेनुसार याच्यात पाणी टाकायचं आहे आणि याचं प्रमाण याच पद्धतीने घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही याच पटीत साहित्य घेऊन हे जास्त बनवू शकता. तर आता हे वापरायचं कसं आहे, तर हे मिश्रण केसांवर किमान 1 तास राहिलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. आंघोळीच्या आधी किमान 1 तास तुम्हाला हे मिश्रण केसांवर लावायचं आहे व केसांवर तसंच 1 तास तरी राहू द्यायचं आहे. आणि मग केसांना कुठल्याही प्रकारचा आयुर्वेदिक शॅम्पू लावून केसांना धुवायचं आहे. तर मी आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे की आयुर्वेदिक शॅम्पू कसा बनवावा, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्की तो व्हिडिओ बघा व त्या प्रकारे तुम्ही आयुर्वेदिक शॅम्पू घरच्या घरी बनवा. पण ज्यांना घरच्या घरी आयुर्वेदिक शॅम्पू बनवणं शक्य नाही त्यांनी मार्केटमधील रिठा व शिकेकाईचा कोणताही आयुर्वेदिक शॅम्पू केस धुण्यासाठी वापरला तरी चालेल. तर 1 तासाने तुम्हाला आयुर्वेदिक शॅम्पूने केस धुवायचे आहेत. आता किमान आठवड्यातून 2-3 वेळा हा उपाय करायचा आहे. परंतु जर तुमचे केस गळती खूप होत असेल किंवा केस पण खूप पांढरे झाले असतील तर सलग 10 दिवस याचा वापर करायचा आहे. सलग म्हणजे दररोज.
तुमची जी केस गळती आहे ती पहिल्या दिवसापासूनच पूर्णपणे बंद झालेली दिसेल. 10 दिवसामध्ये पांढरे झालेले केस मुळापासून काळे झालेले दिसतील. याचा तुम्ही डेली किंवा नेहमी जरी वापर केला रोजच्या जीवनात तरी काहीही साईड इफेक्ट नाहीये. जर तुम्ही सलग 10 दिवस वापरलं तर त्यानंतर आठवड्यातून 2 वेळेस जरी हा उपाय केला तरी चालेल. तर असा सलग 3 महिने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जरा जास्त दिवस करावा लागतो, पण याचा जो रिझल्ट आहे तो 100% मिळतो. तर हा उपाय तुम्ही करा व इतरांनाही शेअर करा. याचा रिझल्ट काय मिळाला ते कमेंटमध्ये अवश्य शेअर करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.